एकदा नाडी समजूया. श्वास पहा, थोडा दीर्घ श्वास घ्या. आत जाताना बाहेर येताना लक्ष नासिकावर, नाकद्वार जिथून प्राण आतमध्ये जात आहे. आतमध्ये जाणारा प्राण अर्थात प्राणवायू, बाहेर येणारा अपान. पाच वायू आपल्या शरीरात आहेत, पंचप्राण असं त्यांना म्हटलं जातं. प्राण ज्याचं क्षेत्र नाकापासून सुरू, अनुभव करा श्वास घेताना, आणि ते नाभीपर्यंत. सर्वप्रथम श्वास हा खांद्यांपर्यंत, गळ्यामध्ये खांद्यांपर्यंत, जो आपला अजाणता श्वास असतो, सूक्ष्म श्वास असतो, तो गळा आणि खांदा एवढाच एरिया कमीत कमी कॅपॅसिटीमध्ये. नंतर हा ऊर छाती, थोरॅसिक ब्रिदिंग, आणि त्यानंतर पोट अर्थात ॲबडोमिनल ब्रिदिंग. ठीक आहे. तेव्हा थोडा दीर्घ श्वास घ्या. गळा, खांदे, छाती, पोट सर्व ठिकाणी भरायला हवा अशा प्रकारे श्वास घ्या. आणि या प्राणाची व्याप्ती जी आहे नाभीपर्यंत, नासिकांपासून ती जाणवू दे, कसा प्रवाही होतो. अनुभव घ्या. नाकानी घ्या आणि तोंडानी सोडा. थोडासा हलका आवाज येऊ दे घेताना आणि जाताना, आणि पूर्ण लक्ष त्याच्या स्पर्शाकडे, जो पूर्ण श्वासमार्ग आहे त्याच्यामध्ये होणाऱ्या स्पर्शाकडे अनुभव करा. इडा नाडी किंवा चंद्रनाडी अर्थात डावी नासिका आणि पिंगळा नाडी किंवा सूर्यनाडी म्हणजे उजवी नासिका. डॉमिनंट काय आहे, कुठून श्वास चालू आहे, चंद्रनाडीतून की सूर्यनाडीतून, लेफ्ट ऑर राईट, अनुभव करा. याचा अर्थ असा नव्हे की एकीकडे कफ आहे एक तास सत्तावीस मिनिटं डावी नाडी ऍक्टिव्ह असते, डॉमिनंट असते. दोन ते तीन मिनिटं बदलली जाते आणि मग एक तास सत्तावीस मिनिटं उजवी नाडी ऍक्टिव्ह असते. अनुभवातून जाणायचं आहे, शब्दावर ब्लाइंडली विश्वास ठेवायचा नाही. त्यामुळे कुठली नाडी डॉमिनंट आहे, बऱ्याचदा दोन्हीही नाड्या या डॉमिनंट असतात. समान समान श्वास चालू असतो. सध्या काय आहे, काही श्वास घ्या, अनुभव करण्याचा प्रयत्न करा. अनुभव होत नसेल तर अलगद उजव्या हाताचं पहिलं बोट, त्यांनी उजवी नासिका झाका आणि काही श्वास डावीकडून चालू देत. तीन ते चार श्वास. फार छान. मग डाव्या हाताच्या पहिल्या बोटानी डावी नासिका झाका आणि उजवीकडून काही श्वास घ्या. आता दोघांमधला फरक जाणवू दे. आता पुन्हा पूर्ववत नॉर्मल श्वास घ्या. काय फरक जाणवला? उजवीकडे प्रवाह अधिक आहे की डावीकडे प्रवाह अधिक आहे?
जिथे प्रवाह जास्त ती नाडी ऍक्टिव्ह. उजवी नाडी ऍक्टिव्ह याचा अर्थ असा की आपल्या शरीरामध्ये ऍक्शन, कर्म करण्याचा मूड, आपली वृत्ती, आपली प्रवृत्ती ही सुंदर कर्म करण्याची आहे. तेव्हा उजवी नाडी ऍक्टिव्ह असताना चांगली चांगली कर्म करावीत. डावी नाडी, चंद्रनाडी ऍक्टिव्ह आहे याचा अर्थ रिलॅक्सेशनची अवस्था, आराम करण्याची अवस्था, कला, एंटरटेनमेंट यासारख्या गोष्टी तुम्ही फार सुंदर करू शकाल या मूडमध्ये. आणि दोन्हीही नाड्या जर इक्वल असतील तर त्याचा अर्थ ज्ञान ग्रहण करा, अभ्यास करा. तेव्हा हा नाडीचा अभ्यास एक एक मिनिट दिवसातून काही वेळा जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा करा. खास करून सकाळी उठल्या उठल्या नक्की अनुभव घ्या. डॉमिनंटली बऱ्याचदा डावी नाडी ऍक्टिव्ह असल्याचं आपल्याला जाणवेल. ओमची सर्व व्हेरिएशन्स एक एकदा करूया, माझ्याबरोबर करा. सर्वप्रथम संपूर्ण अ, लक्ष उच्चारणाकडे, नादाची उत्पत्ती कुठे होत आहे, नियंत्रित उश्वास, दीर्घ उश्वास, या पद्धतीने पूर्ण श्वास भरायचा आपल्या संपूर्ण कॅपॅसिटी पर्यंत. ठीक आहे, सुरू करूया. श्वास भरा आणि अ अ फार सुंदर. श्वास भरायचा आणि उ उ फार सुंदर. श्वास भरूया, तोंड मिटून भरमर ध्वनी सुरू करूया.
फार सुंदर. साधना करत असताना अनुभवातून जाणायचं आहे की अ चा नाद हा नाभीच्या देठापासून, ऊ चा नाद उरापासून आणि त्याचबरोबर विशुद्ध चक्र यामध्ये, आणि म चा नाद हा मुख आणि तसंच मस्तिष्क. अनुभव काय येतो इथे लक्ष द्यायचं आहे, आपलं सत्य जाणायचं आहे. वन थर्ड अ, वन थर्ड उ आणि वन थर्ड म. सुरू करूया. श्वास भरा आणि माझ्यासोबत करा. अ उ. फार सुंदर. ओम म्हणायचा, प्रदीर्घ नियंत्रित, मनाचं लक्ष उच्चारणावर. अर्धा ओ अर्धा म. ओके, सुरू करूया. ओ. फार सुंदर. ओ लघु आणि म दीर्घ या व्हेरिएशननी करूया. सुरू करा, श्वास भरा आणि माझ्यासोबत सुरू करा. ओम. फार सुंदर. संपूर्ण क्षमता, जास्त ताणायचं नाही किंवा कमी करायचं नाही. उच्चारणाकडे सर्व लक्ष मन ओतून आणि नियंत्रित. उतार चढाव नकोत, एका सुरात सुरुवातीपासून शेवटपर्यंत या प्रकारे करण्याचे जास्त लाभ आहेत. शॉर्ट ओम अनेक वेळा म्हणायचे आहेत. प्रत्येक उश्वास हा शॉर्ट असणार आहे.
अशा प्रकारे एका पाठीमागे एक ओम म्हणायचे आहेत. सात आठ वेळा ऐका आणि त्याच्यानंतर मला तुम्ही जॉईन करा. करूया सुरू. ओम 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 ओम. फार सुंदर वैदिक मंत्र आणि त्याचा अर्थ समजून घेऊ. माझ्याबरोबर म्हणा. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती शांती. आम्हाला असत्यापासून सत्याकडे ने, आम्हाला अंधारातून प्रकाशाकडे ने, आम्हाला मृत्यूमधून अमरत्वाकडे ने. ओम शांती शांती शांती. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. सर्व सुखी होवोत, कुणीही आजारी बाधित होऊ नये, सर्वांना शुभ दिसावे आणि दुःख कधीच कुणाच्याही वाट्याला येऊ नये. ओम शांती शांती शांती.
ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. शिक्षक आणि विद्यार्थी आम्हा दोघांचेही रक्षण होवो. आम्हा दोघांनाही पोषण मिळो. आपण दोघेही ऊर्जेने एकत्रितपणे कार्य करू आणि आमची ही साधना ही जोमदार आणि परिणामकारक होवो. आपण कोणाचाही कधीही द्वेष करू नये आणि सदैव प्रगतीच्या मार्गात पुढे पुढे जावे. ओम शांती शांती शांती. पूर्ण करत असताना तीन वेळा गायत्री मंत्र म्हणणार आहोत. माझ्या बरोबर म्हणा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ.
हे सर्वज्ञ, सर्वव्यापी आणि सर्व शक्तिमान विश्वनिर्मात्या, प्रकाश स्वरूपात तू आमच्या अंतःकरणात विराजमान आहेस आणि आम्हाला मार्गदर्शनपूर्वक प्रगतीपथाकडे घेऊन चल. धन्यवाद. आजची साधना पूर्ण.